हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की नागपंचमीच्या दिवशी आपल्याला 1 रुपयाच्या नाण्यांचा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर तो उपाय आपल्याला दुःख दारिद्र्यास दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, 9 ऑगस्ट 2024 वार शुक्रवारला आलेली आहे nagpanchami. तर sravan महिन्यामधील nagpanchami हा सर्वात मोठा सण असून आपण मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करत असतो आणि sravan महिन्यातील हा पहिला सण हा nagpanchami सण येत असतो. तर या नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतेची अगदी मनोभावे पूजा केली जाते. याचं कारण असं की आपल्या आयुष्यामध्ये जर काही कालसर्प दोष असेल किंवा राहू केतूचा आपल्याला त्रास देत असेल तर तो नष्ट करायचा असेल तर आपण नागपंचमीच्या दिवशी आपण पूजा विधी सेवा त्याचबरोबर उपाय हे करायलाच हवे. तर आता ही नागपंचमीची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून आपली दररोजची जी काही नित्यकर्म आहे ती आपल्याला आटोपून घ्यायची आहे. ही आटोपून झाल्यावरती तसेच आपली अंघोळ झाल्यावरती सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला एक पाट किंवा चौरंगावरती एक छोटा आपल्याला कोरा कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि पाटावरती किंवा चौरंगावरती एखाद्या खडूने आपल्याला नागदेवतांचं चित्र काढायचं आहे. आता हे नागदेवतेचं चित्र तुम्ही रांगोळीने किंवा पेनाने एखाद्या वहीवरती काढू शकता किंवा मुलांच्या पाठीवरही खडूने तुम्ही काढू शकता. आता तुमच्या तिकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्हाला हे करायचं आहे. कारण काही भागामध्ये नागदेवता भिंतीवरती काढले जातात किंवा आता हे इथे एक सांगेन, आपण जेव्हा हे नागोबा आपल्या भिंतीवरती पाटावरती काढतो, आता पाटावरची हे आपण लवकर हे करतो, पण आता काही ठिकाणी भिंतीवरती काढल्या जातात, तर ते आपल्याला पौर्णिमेच्या अगोदर आपल्याला पुसून घ्यायचे आहे. कारण ते जी पौर्णिमा असते, आता ही नारळी पौर्णिमा, तर ती नागोबा भोवती फिरत असते, त्यामुळे आपल्याला भिंतीवरती पौर्णिमा यायच्या आत हे पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर नागदेवतांना अष्टगंध, बुक्का, चुना, हळदी कुंकाने आपण त्याला टिपके द्यायचे असतात. त्यानंतर धूपदीप लावायचा असतो, गूळ लाह्या फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करायचा असतो आणि पांढरी फुलं वाहून घ्यायची असते.
तसेच दूध साखरेचा नैवेद्य आपल्या आवर्जून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने अगदी साधी सोपी ही नागदेवतेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कापसाचं जे गेजमाळ म्हणतो आपण किंवा पांढरं वस्त्र ते देखील आपल्याला अर्पण करायचं असतं. तर अशा पद्धतीने ही नागदेवतेची पूजा घरामध्ये देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर काही भागामध्ये वारुळाची ही पूजा करण्यासाठी अनेक महिला पुरुष पुरणाचे कानोटे घेऊन जातात. आता तुम्हाला जर वारुळाला जाणं शक्य असेल तर तुम्ही तिथे जाऊनही पूजा केली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये जर दुःख संकटे असेल किंवा पैसा येत नसेल, दारिद्र्य हे कितीही कष्ट मेहनत करून संपतच नसेल तर त्यासाठी नागपंचमीच्या दिवशी आपण काही उपाय करून बघायचे आहेत. कारण आता सर्वांनाच माहीत आहे की देवाधिदेव महादेवांनी आपल्या गळ्यामध्ये धारण केलेला आहे तो म्हणजे वासुकी नाग. तर त्याची मनोभावे पूजा अर्चा देखील केली जाते. तर असाच या नागपंचमीच्या दिवशी हा शुभयोग तयार झालेला असून त्यामध्ये हा अमृत शुद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग हे असे शुभयोग या दिवशी तयार झालेले आहे. तर या शुभयोगामध्ये जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्याचा आपल्याला कित्येक पटीने लाभ हा प्राप्त होतो. तर योगायोगाने त्या दिवशी श्रावणातील हा पहिला शुक्रवार आला आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा नाण्यांचा उपाय या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला केला तरीही चालेल. या उपायाने देवाधिदेव महादेव आणि माता लक्ष्मीचा, माता पार्वतीचा आशीर्वाद कृपा आपल्यावरती कायम राहील. आणि कुबेर देवांचे जे अधिपती आहेत तर ते देवाधिदेव म्हणजेच महादेव. त्यामुळे देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद आपल्याला जर मिळाला तर आपल्या जीवनामध्ये कोणतीच समस्या अडचण निर्माण होत नाही आणि कायम आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, धनधान्य तसेच उत्तम आरोग्याने आपलं घर हे भरून जातं. तर हा उपाय कसा करावा याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपली नित्यपूजा करून घ्यायची आहे. तर या उपायासाठी आपल्याला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. ते नाणं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे किंवा गंगाजल असेल तुमच्याकडे तर गंगाजलाने धुवून घ्या किंवा गंगाजल आता नसेल तर त्यामध्ये थोडं गुलाबजल टाका आणि हे नाणं स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला अखंड तांदूळ एक मूठभर घ्यायचे आहे. हे अखंड तांदूळ एका छोट्या लाल कापडावरती आपल्याला कोऱ्या कापडावरती टाकायचे आहे. त्यावरती हे आपल्याला थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यावरती हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला ठेवायचं आहे.
त्यानंतर परत हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून घ्यायची. नंतर आपल्याला तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर 16 वेळा कनकधारा स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा दारिद्र्य दहन शिवस्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर याची एक पोटली तयार केल्यासारखं आपल्याला एक गाठ मारून बांधून घ्यायची आहे, म्हणजे पोटली तयार करायची आहे. त्यानंतर नमस्कार करून माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे. तसेच देवाधिदेव महादेवांचं 11 वेळा आपल्याला नाव घ्यायचं आहे, म्हणजे मंत्रजप करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय ओम या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या जवळपास कुठे जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे ही पोटली आपण सोबत न्यायची आहे. महादेवाच्या मंदिरात जाताना जेव्हा तुम्ही ही पोटली सोबत घेऊन जाणार आहात तेव्हा अनवाणी पावलाने तुम्हाला जायचं आहे. मंदिरात गेल्यावरती ही पोटली महादेवाला नमस्कार करून त्या मंदिरात चुपचाप आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि महादेवांना अगदी तळमळीने कळकळीने प्रार्थना करून सांगायचं आहे की माझ्या घरात माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या, दुःख, अडचणी, अडथळे आहेत, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या घरावरती आणि माझ्या कुटुंबावरती राहू द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि 3 वेळा टाळी वाजून बम बम बोले म्हणायचं आहे आणि ती पोटली तिथेच राहून द्यायची आहे. त्यानंतर महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर घरी यायचं, जाताना येताना मागे वळून बघायचं नाही आणि महादेवांची पूजा करून आल्यावरती कोणाच्या घरीही जायचं नाही. कारण आपण स्त्रियांना सवय असते, मध्येच कोणी बोललं तर आपली मैत्रीण असो किंवा कोणी असो तर आपण मध्येच कोणी या म्हटलं तर आपण त्यांच्या घरामध्ये जातो, तर तसं नाही. आपण केले कोणाच्याही घरी जायचं नाही, सरळ आपल्या घरीच यायचं आहे. कारण आपण केलेली सेवा सरळ आपल्या घरीच आणायची असते. आणि घरी आल्यानंतर आपल्या घरामध्ये रोज कनकधारा स्तोत्राचं आणि दारिद्र्य दहन स्तोत्राचं घरामध्ये सलग 21 दिवस पठण करायचं आहे. मध्ये जर आपला पिरियड आला तर काय करायचं, 5 दिवस पूर्ण गॅप टाकायचा. 6व्या दिवसापासून अगोदरचे काउंट दिवस करायचे आहे आपल्याला आणि नंतर 21 दिवस असं आपल्याला करायचं आहे. ही सेवा पूर्ण करायची आहे. महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्रम आणि श्री सूक्त हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय खूप अतिशय प्रभावशाली सेवा आहे.
तसेच दारिद्र्य दहन स्तोत्र हे आपल्या घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी स्तोत्र मानलं जातं. याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. या स्तोत्रावरतीही एखादा सेपरेट व्हिडिओ मी नक्कीच बनवणार आहे. उपाय अतिशय प्रभावशाली आहे, आवर्जून करून बघा. महादेव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.